News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
आजपासून रंगणार क्रीडा महोत्सवाचा थरार. सासवड येथील वाघिरे महाविद्यालयात होणार जिल्हास्तरीय स्पर्धा. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचा जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव सोमवारपासून दिनांक 30पासून सुरू होतोय. यात सासवड, तालुका पुरंदर येथील वाघिरे महाविद्यालयाच्या प्रांगणात जिल्ह्यातील सुमारे 4000 विद्यार्थ्यांच्या विविध क्रीडा प्रकारात थरार पाहायला मिळणार आहे. गेल्या 12 वर्षापासून सुरू असलेल्या या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून 1250 विद्यार्थी राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळल्याचे संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र घाडगे व मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम साहेब यांनी सांगितले. या स्पर्धेसाठी संस्थेतील विविध विद्यालयाचे वाघोली, खानापूर, आकुर्डी, ओझर, पौंड, निमगाव केतकी, सुपे, नसरापूर, न्हावरे तसेच न्हावरे असे 9 गट तयार करण्यात आले आहेत. 9 गटांमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल या सांघिक आणि कुस्ती, बुद्धिबळ, कराटे, तायक्वांदो, योगासने, ॲथलेटिक्स या मैदानी स्पर्धा घेतल्या गेल्या. यामध्ये संस्थेच्या सर्व शाखांमधील सुमारे 15,000 खेळाडू सहभागी झाले होते. यात प्रथम क्रमांक मिळवलेले विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेत खेळणार आहेत. त्यातील बुद्धिबळ, कुस्ती, कराटे, तायकांदो, योगासने या स्पर्धा शनिवार दिनांक 28 खराडे विद्यालयाच्या प्रांगणात झाल्या, तर उर्वरित स्पर्धा 30 व 31 डिसेंबरला सासवडच्या वाघेरे महाविद्यालयाच्या प्रांगणात होणार आहेत. सोमवारी सकाळी 9 वाजता क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, खासदार सुनेत्राताई पवार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी आजी माजी अर्जुन पुरस्कार विजेते, श्री श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते तसेच क्रीडा क्षेत्रातील नामवंत, कला व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, असे ॲडव्होकेट मनोहर देशमुख, LM Pawar, सहसचिव AM Jadhav तसेच प्राचार्य डॉक्टर नितीन घोरपडे, डॉक्टर पंडित शेळके यांनी सांगितले. News Maharashtra K9, आवाज जनतेचा, प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.